नमस्कार, मी S R PAWAR आणि मी घेऊन आलेलो आहे बी पॉझिटिव्ह हे माझ्या चॅनलचं नाव आहे. खरं म्हणजे आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, पॉझिटिव्ह विचारधारा के ठेवली पाहिजे आणि आपल्या आजूबाजूचं जे काही वातावरण आहे ते जास्तीत जास्त पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच अनुषंगाने माझ्या चॅनलचं नावही मी बी पॉझिटिव्ह आहे आणि मी आजचा विषय घेऊन आलेलो आहे. अर्थात ज्ञानराधा या पतसंस्थेचे सर्वेसर्वा माननीय सुरेशराव कुटे आणि त्यांच्या संदर्भाने आत्ता जे बातम्यांचं पेव फुटलेलं आहे, ज्या अनेक बातम्या आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहत आहोत, ज्या काही त्यांच्या समर्थनार्थ आहेत, काही त्यांच्या विरोधात आहेत आणि काही बातम्यांमध्ये कुठलंही तथ्य नाही किंवा काही अफवाही या अनुषंगाने पसरवल्या जात आहेत. परंतु या सगळ्यामध्ये एक गोष्ट आहे जी मी आत्ता या ठिकाणी मांडणार आहे, खऱ्या अर्थाने आहे की सुरुवातीपासून <clears throat> अशीही काही लोकं होते की ज्यांचा सुरेशराव कुटे आणि ज्ञानराधा पतसंस्था यावरती फार मोठा विश्वास होता, तो आजही आहे. आता ही सगळ्याच जणांना ही गोष्ट क पटेन असं नाही, ज्याला पटेन तो स्वीकारेल, ज्याला पटणार नाही त्यांना ते सोडून द्यावं किंवा त्याचं जे काही मत असेल तेही आपण मान्य करूया. प्रत्येकाच्या मताला निश्चितपणाने किंमत असते किंवा त्याचं मत आपण मान्य केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. परंतु मी एक मत असं म्हणणार आहे की जसं ज्ञानराधा अडचणीत आली, सुरेशराव कुटे अडचणीत आले, पतसंस्था बंद पडली, लोकांचे पैसे गुंतले आणि हजारो लोक त्याच्यामध्ये अडकलेले आहेत, त्यांचे हजारो कोटी रुपये अनेक लोकांचे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु तरीही ज्यांचे पैसे गुंतलेले आहेत असेही लोक सुरेश कुटेंच्या समर्थनार्थ आहेत, त्यांना सपोर्ट करत आहेत आणि सुरेश कुटे आपल्याला फसवणार नाहीत या भावनेने त्यांच्यासोबत अजूनही लोक आहेत. ही खरं म्हणजे ही वेगळी बाब आहे. आत्तापर्यंत आपण अनेक पतसंस्था बघितल्या, त्या बंद पडताना पाहिल्या. बंद पडल्यानंतर गेल्या अनेक महिन्यांपासून, काही अनेक वर्षांपासून त्या बंदच आहेत, त्याच्यामधून पैसे मिळण्याची कुठलीही शाश्वती राहिलेली नाही. परंतु इथे मात्र परिस्थिती वेगळी आहे. पतसंस्था बंद पडल्यापासून सुरेशराव कुटे कंटिन्यू जनतेच्या स संपर्कात आहेत, जे ग्राहक आहेत त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांना ते विश्वास देताना आपण बघितलेलं आहे. पतसंस्था सुरू होईल, त्यातील सगळे पैसे, ग्राहकांचे पैसे दिले जातील, वाटले जातील, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे, असे मुद्दे मांडताना आपण त्यांना पुन्हा पुन्हा बघितलेलं आहे. आणि ह्या मुद्द्याला धरून काही जण योग्य बातम्या देत आहेत, काही जण त्यांच्या सपोर्टला काही व्हिडिओ बनवत आहेत, काही अपोज करत आहेत, काही विरोधात व्हिडिओ टाकत आहेत आणि काही अफवा पसरवत आहेत. परंतु मी आणि माझ्या आजूबाजूचे काही लोक किंवा माझ्या संपर्कातल्या आलेल्या अनेक लोकांचं मत हे होतं की सुरेशराव कुटे हे पैसे शंभर टक्के देणार आहेत, आपले पैसे गुंतणार नाहीत, काही दिवस राहतील परंतु त्यानंतर हे पैसे मिळणार आहेत याची खात्री त्यांना आहे.
ही फार वेगळी बाब आहे, ही फार वेगळी गोष्ट आहे की तो जे पतसंस्थेचे जे सर्वेसर्वा आहेत सुरेशराव कुटे, खरं म्हणजे त्यांच्यावरती दाखवला गेलेला हा विश्वास आहे, फार मोठा विश्वास आहे आणि जो विश्वास अर्थात सुरेशराव कुटेंनी जपणं फार गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी ज्या अनेक तारखा दिल्या आणि त्या प्रत्येक तारखेला फसगत झाली, ग्राहकांचे पैसे दिले गेले नाहीत, प्रत्यक्ष वाटपाला सुरुवात झाली नाही, या सगळ्या बाबी आपल्याला माहीत आहेत. त्या प्रत्येक वेळी ग्राहकांची फसवणूक झाली हेही आपल्याला माहीत आहे. सुरेशराव कुटेंनी खरं म्हणजे त्या तारखा आणि ते टायमिंग जपायला हवं होतं, ते त्यांच्याच्याने शक्य झालेलं नाही. मागच्या काही काळात काही व्हिडिओ, बरेचसे व्हिडिओ आता सकारात्मक यायला लागलेले आहेत. काही कॉल रेकॉर्डिंगसुद्धा यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. सकाळी मी एक कॉल रेकॉर्डिंग ऐकली की दोन व्यक्तीमधला संवाद आहे आणि ती एक व्यक्ती सांगत आहे की पैसे आलेले आहेत, काही रकमा यायला सुरुवात झालेली आहे आणि माझे पैसे मिळणार आहेत, ते रकमा वगैरे सा कोटीमध्ये ते सांगत आहे. आता ती जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती किती खरी आहे किंवा किती खोटी आहे हे आपल्याला माहीत नाही किंवा ते तपासा अंती ते कळू शकेल. परंतु तो जो व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये ती कॉल रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग ऐकवली गेली तो सपोर्टच्या उद्देशाने तो व्हिडिओ यूट्यूबवरती टाकलेला होता. त्यानंतर मी बरेचसे व्हिडिओ बघितले ज्या व्हिडिओमधून सुरेशराव कुटे यांना समर्थन दिलं जात आहे, त्यांना सपोर्ट केला जात आहे. याचा अर्थ असा आहे की सुरेशराव कुटे हे फार मोठे उद्योजक आहेत आणि त्यांनी जे काम केलेलं आहे तेही फार उल्लेखनीय आहे, चांगलं आहे, गोरगरिबांसाठी आहे. ज्या मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यातील लोकांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. जिथे उद्योगांची फार कमतरता आहे अशा ड्राय एरियामध्ये उद्योग आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जे उद्योग आणले ते यशस्वीपणे चालूनही दाखवलेले आहेत. त्यामुळे सुरेशराव कुटेंवरती लोकांचा विश्वास अजूनही जसा आहे तसाच आहे. काही थोड्याफार घटना जर सोडल्या तर त्यांच्यावरचा विश्वास अजूनही कमी झालेला नाही. हे वास्तव आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि माझा मुद्दाच हा होता की एवढा जरी गदारोळ चाललेला असला तरी ते फार थोडे लोक आहेत. गुन्ह्यांची संख्या अगदी दोन तीन एवढीच आहे. जे फार विरोध करत आहेत तेही खूप थोडेच आहेत. त्यांच्या पलीकडेही त्यांच्या सपोर्टसाठी जी लोकं उभी राहिलेली आहेत त्यांच्या संख्येचा जर विचार केला तर ती फार मोठी आहे. आणि ते फक्त पतसंस्था एवढ्याच उद्देशाने न बघता सुरेश कुटेंचं संपूर्ण कार्य, सुरेश कुटेंचं एक व्यक्तित्व, सुरेश कुटेंचं कुटुंब, त्यांची विश्वासार्हता आणि त्यांनी वाढवलेला उद्योग, त्यांची जी आर्थिक उन्नती झाली, जी आर्थिक भरारी त्यांनी मारलेली आहे, या सगळ्याचा विचार करता सुरेश कुटेंवरती अजूनही लोकांचा विश्वास आहे. आता हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आठ दहा महिन्यानंतर सुद्धा तुमच्यावरती लोकांचा विश्वास असेल तर त्या विश्वासाला पात्र होण्याची फार मोठी जबाबदारी सुरेश कुटेंची आहे, त्यांनी जपली पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर ते फंड उपलब्ध करून लोकांचे पैसे त्यांनी देऊन टाकले पाहिजे.
म्हणजे इतक्या दिवसानंतरही, एवढ्या घटना घडल्यानंतरही जर तुमच्यावरती लोक विश्वास ठेवत आहेत तर त्याची सुद्धा तुमची सुद्धा जबाबदारी आहे. तुम्ही सुद्धा ही गोष्ट फार गांभीर्याने समजून घ्यायला पाहिजे की लोक तुमच्यावर एवढा विश्वास ठेवत आहेत. कुठल्याही पतसंस्थेच्या कुठल्याही संचालकावरती किंवा कुठल्याही अध्यक्षावरती किंवा कुठल्याही एखाद्या पतसंस्थेच्या प्रमुखावरती एवढा विश्वास कुणीही दाखवलेला नाही, जे विशेषतः सुरेश कुटे यांच्या बाबतीत वेगळं आहे. तुमच्यावरती अजूनही विश्वास आहे, अजूनही विश्वास उडालेला नाही, अजूनही लोकांना मनातून असं वाटत आहे की आपले पैसे मिळणार आहेत. मग या विश्वासाला आपण जपावं आणि लवकरात लवकर फंड उपलब्ध करून लोकांचे पैसे द्यावेत यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यांच्यावरचा जो विश्वास आहे तो खरोखर आहे किंवा नाही हा वेगळा मुद्दा आणि खऱ्या अर्थाने पॉझिटिव्ह मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्यातला प्रत्येकजण जास्तीत जास्त लोक निगेटिव्ह पद्धतीने बोलत आहेत. मी निगेटिव्ह न बोलता पॉझिटिव्ह बोलून काहीतरी त्यातून पॉझिटिव्ह काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा मुद्दा आणि लोकांचा कुटेंवरती असलेला विश्वास हा जो मुद्दा मांडला तो आपल्याला खरोखर जर पटला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.